अगदी पेढ्याप्रमाणे मस्त मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारे अर्धा किलो रव्यापासून तुपाचं योग्य प्रमाण घेऊन आपण बिना पाकाचे rava ladu आज बनवतोय. ना पाक बनवायची झंझट, ना लाडू बिघडण्याचं टेन्शन, बनवायला अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. शिवाय वजनी आणि वाटी असं दोन्ही प्रकारे प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुमचे लाडू एकदम परफेक्टच बनणार आहेत. नो फेल रेसिपी आहे ही. तर बघू शकता लाडू एकदम मऊसूद बनवून तयार होतात. पहिल्यांदा जरी तुम्ही हे लाडू बनवले तरी बिघडणार नाही. लाडू खाताना करकर लागू नये म्हणून खास एक ट्रिकसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. बिना पाकाचे rava ladu बनवण्यासाठी आधी मी तुम्हाला साहित्याचं प्रमाण व्यवस्थित समजावून सांगते. आधी आपण वजनी प्रमाण पाहूयात. तर आपल्याला अर्धा किलो बारीक रवा घ्यायचा आहे. रवा एकदम बारीकच घ्यायचा, याला चिरोटे रवा किंवा झिरो साईजचा रवा म्हणतात. तर मी अडीचशे अडीचशे ग्रॅमच्या अशा दोन वाट्या रवा घेतलाय. आता यासाठी साखर किती घ्यायची, तर वाटीने म्हणाल तर रव्याच्या अर्धी म्हणजेच एक वाटी साखर लागते, पण वजनी ती साडेतीनशे ग्रॅम एवढी आपल्याला साखर घ्यावी लागते, पण ती अख्खी साखर साडेतीनशे ग्रॅम लागते, ना की पिठी साखर. तर हे झालं आपलं साखरेचं प्रमाण. आता आपल्याला तुपाचं प्रमाण घ्यायचंय, तर आपल्याला दीडशे ग्रॅम तूप घ्यायचंय. मापी म्हणाल तर अर्धी वाटी तूप आपल्याला घ्यायचंय. तूप घेताना ते फार घट्ट घ्यायचं नाही, थोडंसं ते पातळ हवं. अशा प्रकारे सेमी थिक असायला पाहिजे तूप. खूप घट्ट जर तूप असेल तर त्याला थोडंसं गरम करून घ्या आणि पूर्णही वितळलेलं तूप घेऊ नका, नाहीतर आपल्या तुपाचं प्रमाण बिघडेल. तर असं हे आपलं साहित्याचं प्रमाण आहे. परत एकदा तुम्हाला मी प्रमाण सांगते. दोन वाटी रवा, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप, हे झालं आपलं वाटीने प्रमाण. आता वजनी सांगते, पाचशे ग्रॅम रवा, साडेतीनशे ग्रॅम साखर आणि दीडशे ग्रॅम तूप, हे झालं वजनी प्रमाण. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे, हेच प्रमाण तुम्ही सुद्धा घ्या, अजिबात लाडू बिघडणार नाहीत. तर चला आता आपल्याला सगळ्यात आधी साखर मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक दळून घ्यायची आहे. तर बघा साखरेची पिठी साखर अशी बारीक दळून घेतली आहे. तुम्ही विकतची पण पिठी साखर घेऊ शकता, पण त्यामध्ये भेसळ असू शकते आणि त्यामध्ये मॉइश्चर असल्यामुळे त्याच्या फार गुठळ्या असतात. सगळ्यात आधी साखर का दळून घ्यायची हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता शेगडीच्या छोट्या बर्नरवर अगदी लो फ्लेमवर एक जाडबुडाची पसरट कढई ठेवली आहे. त्यामध्ये आपण जे दीडशे ग्रॅम तूप घेतलं होतं त्यातलं तीन चमचे तूप मी सुरुवातीला घालते. सगळं तूप एकदम घालायचं नाही, दोन तीन बॅचमध्ये थोडं थोडं तूप घालून आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तूप हलकंसं गरम झालं की असं चिमूटभर रवा टाकून तो फुलतोय का ते चेक करायचं. तर बघा रवा छान फुलतोय, याचाच अर्थ तूप चांगलं गरम झालंय. आता यामध्ये रवा घालूयात. तर पहिली वाटी झाली आहे, आता दुसरी वाटी पण रवा घातलाय. सतत हलवत लो गॅसवर रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत गॅस कुठेच मोठा करायचा नाही.
सुरुवातीला पाच मिनिट रवा ह्या तीन चमचे तुपामध्येच भाजून घ्यायचा. तर पाच मिनिट रवा चांगला मी भाजून घेतलाय. आता परत तीन चमचे तूप घालते. थोडं थोडं तूप घालून रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की सगळं तूप का नाही घालायचं, तर त्याचं असं आहे की सगळं जर तूप घातलं की तुपाचं टेम्परेचर जास्त वाढून आपल्याला पाहिजे तसा रवा भाजता येत नाही. म्हणजेच काय तर आपल्याला टेम्परेचर कंट्रोल करता येत नाही आणि आपल्याला रवा चांगला पाहिजे तसा भाजता येत नाही. थोडं थोडं तूप टाकलं की रवा चांगला भाजता येतो. तर सुरुवातीला तीन चमचे तूप टाकून पाच मिनिट मी रवा भाजून घेतला. त्यानंतर परत तीन चमचे तूप टाकून चांगलं दहा मिनिट मी हा रवा भाजून घेतलाय. असं जवळजवळ पंधरा मिनिट हा रवा मी भाजून घेतला आहे. तर बघा आता रव्याचा रंग हलकासा चेंज झालाय. मी रवा सतत हलवत आहे. रवा भाजताना अजिबात इकडे तिकडे जायचं नाही, नाहीतर रवा लगेचच खाली करपू शकतो. त्यामुळे आधीच मी साखर बारीक करून घेतली होती. सर्व तयारी मी आधीच करून घेतली आहे आणि मग रवा भाजायला घेतला आहे. आता परत तूप घालायचं, सगळं तूप घालायचं नाही, थोडं दोन तीन चमचे तूप शिल्लक ठेवायचं आणि अजून पाच मिनिट रवा लो गॅसवर चांगला भाजून घ्यायचा. शिल्लक ठेवलेलं तूप आपण नंतर वापरणार आहोत. तर थोडं थोडं तूप घालत रवा मी साधारण वीस मिनिट चांगला भाजून घेतलाय. तर बघा रवा आता चांगला घट्ट दिसू लागला आहे आणि रव्याचा रंगही पहिल्यापेक्षा अजून बदललेला आहे. बघा आता मी तुम्हाला दाखवते, हा कच्चा रवा आहे, याचा कलर आणि ह्या भाजलेल्या रव्याचा रंग पहा, दोन्हीमध्ये तुम्हाला फरक दिसतच असेल. रवा भाजल्याचा छान सुवास सुद्धा येत आहे. इतपत रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजला की लाडू पण खायला छान लागतात. तर आता मी गॅस बंद करते. रवा आणि कढई दोन्ही सुद्धा गरम आहे. या स्टेजलाच आता यामध्ये बारीक दळून घेतलेली पिठी साखर सगळी घालायची. तर आपण अर्धा किलो रव्यासाठी साडेतीनशे ग्रॅम साखर दळून घेतलेली आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे, फार जास्त गोडही नाही आणि फार जास्त फिक्के सुद्धा होत नाहीत लाडू. तर साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. साखरेच्या गाठी असतील तर त्या चांगल्या फोडून घ्यायच्या. विकतची जर पिठी साखर घातली तर ती चाळून घाला, म्हणजे मग त्याच्या गाठी होणार नाहीत. आता यामध्ये आपण इलायची पावडर घालून हे चांगलं मिक्स करून घेऊयात. गरम रव्यामुळे साखर विरघळली जाईल पण त्याला पाणी सुटणार नाही, हे मात्र लक्षात घ्या. असं रवा दाबून एकसारखा करून घ्यायचा आणि झाकण ठेवून याला अर्धा तास असंच ठेवून द्यायचं, म्हणजे मग रवा छान मऊ होतो. अर्धा तासानंतर आता झाकण उघडून पाहूया. आता हा रवा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे, सुट्टा करून घ्यायचा आहे. तर रवा चांगला मोकळा केल्यानंतर उरलेलं सगळं तूप यामध्ये घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. शेवटी असं तूप घातल्यामुळं लाडूला छान चकाकी येते. तूप मी चांगला आता मिक्स केले. बघा आता याला चांगलं बाइंडिंग आलंय, पण आता लगेचच याचे लाडू बांधायचे नाही. ह्या स्टेजला जर लाडू बांधले तर ते खाताना करकर लागतात, म्हणून मग एक ट्रिक सांगते. हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून याला जरा फिरवून घ्यायचं. आधी साखर दळून घेतलेल्या मिक्सरच्या भांड्यातच हे मी परत हे मिश्रण घेतलेलं आहे. तर बघा रवा असा बारीक होऊन तुपामुळे याला बाइंडिंग आलं पाहिजे, इतपत याला आपल्याला बारीक करायचं आहे. अगदी पेढ्यासारखं याला टेक्स्चर येतं. याला फार जास्तही फिरवू नका, नाहीतर हे खूपच पातळ होईल.
आता हे मिश्रण मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे बाकीचं मिश्रण पण मी मिक्सरला फिरवून घेते. तर सगळं मिश्रण मी फिरवून घेतलं आहे. एकदम सॉफ्ट झालं हे मिश्रण, अगदी पेढ्यासारखं झालंय. आता याचे लाडू बांधायला घ्यायचे. लगेचच याचा लाडू वळतोय, एका हाताने सुद्धा लाडू वळता येतोय. तर बघा किती छान आपला लाडू दिसतोय, अगदी पेढ्यासारखा दिसतोय की नाही. तुम्हाला हवा तसा लाडू तुम्ही बांधू शकता, लहान मोठा पाहिजे तसा तुम्ही लाडू बांधा. सगळे लाडू एकसारखे यावेत म्हणून मी असं चमच्याने हे मिश्रण घेते, म्हणजे मग एकसारख्या आकाराचे लाडू बनतात. तुम्हाला हवे तसे तुम्ही लाडू बनवू शकता, लहान मोठे. मी शक्यतो लहानच लाडू बनवत असते, हवं तर तुम्ही यापेक्षा मोठे सुद्धा लाडू बनवू शकता. तर अशाच पद्धतीने सर्व लाडू मी बनवून घेतलेत. साधारण ह्या साईजचे चोवीस लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही जर मोठ्या साईजचे लाडू बांधले तर तो जरा कमी सुद्धा होतील. तर पाक करायचं टेन्शन नाही, त्यामुळे करायला एकदम सोपे आहेत हे लाडू. खायला तर अगदी पेढ्यासारखे लागतात, तोंडात टाकताच अगदी जिभेवर विरघळतात हे लाडू. अतिशय सॉफ्ट मुलायम हे लाडू तयार होतात. लहान मुलं असोत किंवा वयस्कर मंडळी असोत, सर्वांनाच खाता येतील असे हे लाडू तयार होतात. तर मी सांगितलेलं योग्य प्रमाण घ्या आणि येत्या दिवाळीला हे लाडू नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील हे लाडू, अजिबात बिघडणार नाहीत हे लाडू. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.